Clap, go.
Welcome, welcome. Warmly welcome to the all dignitaries, our chief guest of the program, Mr. Anand Najan sir, कक्षा अधिकारी, उद्योग विभाग, मंत्रालय, मुंबई. Second, Mr. Pawan Najan sir, कृषी उपसंचालक. Third, Gayatri Najan ma'am, कृषी सहाय्यक.
हे तिन्ही माझे विद्यार्थी आहेत पाचवीगावचे आणि प्लेन मराठी मीडियमचे, सेमी सुद्धा नाही. नववी अ हा तिसगावमध्ये पूर्णपणे मराठी. मग हे जे तिन्ही सत्कार मूर्ती आहेत, हे आपल्या संस्थेचे विद्यार्थी आहेत, श्री वृद्धेश्वर हायस्कूल तिसगाव, आणि आपल्या संस्थेत असे उत्तरोत्तर विद्यार्थी घडत जातील म्हणून संस्थेच्या सूचनेप्रमाणे की वर्गातलं शिक्षण मुलांना भेटतंय, पण बाहेरचं शिक्षण मुलांना तुम्ही देण्याचा प्रयत्न करा, प्रॅक्टिकल नॉलेज द्या. वर्गातलं शिक्षण मुलगा आज तरी म्हणजे आजच्या घडीला त्याला ते सफिशियंट नाही. सोशल रेफरन्स त्यांच्यापर्यंत आले पाहिजे, सोशल ऍक्टिव्हिटीज काय चाललेल्या आहेत, कोणत्या परीक्षा द्यायच्या आणि नोकऱ्या नाही असं अजिबात नाही. गुणवान माणसाला, टॅलेंट माणसाला नोकऱ्या चालवून येतात. नोकरीची कमतरता कोण नाही, जे क्वालिटीलेस पर्सन आहेत तर त्यांना नोकरीची कमतरता आहे. म्हणून आपण नेहमी गुणवत्ता जर जोपासली तर आपल्या हातात दोन दोन नोकरी लेटर असतील, कोणती जॉईन करायचा हा प्रश्न येतो. आणि आपल्याकडे तुमचा अनुभव, तुमचं वागणं, तुमचे असलेलं ज्ञान या आधारे उच्च प्रतीची लोक तुमच्याशी संपर्क ठेवतात आणि तुम्ही क्वालिटीलेस असेल तर तुम्हाला ते कोणी जवळ करीत नाही. तर आजचे जे पाहुणे आहेत अनंतकुमार नजन, हे महाराष्ट्र शासनामध्ये कक्ष अधिकारी आहेत मंत्रालयामध्ये, उद्योग विभागातील कक्ष अधिकारी आहेत, म्हणजे इंडस्ट्री, MIDC वगैरे सगळं त्यांच्या अंडर येतं. मंत्रालयामध्ये बसून ते पूर्ण राज्याचा कारभार पाहतात आणि कमी वयामध्ये कक्ष अधिकारी झालेले आहेत. त्यानंतर पवन नजन, तुम्हाला माहिती आहे की तो कृषी उपसंचालक क्लास 1ची पोस्ट त्यांनी हासिल केलेली आहे आणि त्याचीच बहीण, हे दोघे एका वर्गात होते नववीला दहावीला पतुकडीमध्ये, तिने कृषी सहाय्यकची पोस्ट मिळाली आहे, परंतु ती त्याच्यावर थांबणार नाही, ती सुद्धा पवन सर किंवा तिच्या भावासारख्या गोष्टी प्राप्त करणार आहे. म्हणून मुलींनी लक्षात घ्यायचं, शिक्षकांनी सांगितलेलं, आईवडिलांनी जर सांगितलं ऐकलं तर मुलीला कोणत्याही संकटाचा सामना करावा लागत नाही आणि आपलं सोशल स्टेटस समाजामध्ये तयार होतं. तर आजचे प्रमुख पाहुणे अनंतकुमार नजन यांचा सत्कार विद्यालयाचे प्राचार्य म्हस्के सर करतील.
आणि माझ्या बंधू भगिनींनो, मी सर्वप्रथम माझ्याकडून आभार व्यक्त करते की आम्हाला इथं बोलवून आमचा सन्मान केला. आणि मी थोड्याच शब्दात माझं मनोगत सांगणार आहे माझ्या स्पर्धा परीक्षेच्या प्रवासाबद्दल. माझं शिक्षण 10वीपर्यंत आपल्या संस्थेच्या श्री वृद्धेश्वर हायस्कूल इथे झालं आणि तिथेच आम्हाला श्री लवांडे सर हे होते.
क्लास टीचर म्हणून, आणि त्याच वेळेस त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं स्पर्धा परीक्षेबद्दल. त्याच वेळेपासून मनामध्ये थोडंफार रुजायला सुरुवात झाली होती की स्पर्धा परीक्षांचं किती महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये आणि त्या किती आपलं आयुष्य बदलू शकतात. तेव्हापासूनच इच्छा निर्माण झाली होती आणि त्याच्या पुढे मी 10वीच्या नंतर 11वी 12वी संभाजीनगर येथे केली आणि मनामध्ये तोच विचार ठेवून मी BSc ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घेतलं, कारण ॲग्रिकल्चरचा अभ्यास हा भरपूर प्रमाणात असतो स्पर्धा परीक्षेमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये जास्त एफर्ट घेण्याची गरज पडत नाही. त्याच्यानंतर 2022 साली माझं ॲग्रिकल्चर पूर्ण झालं आणि मी त्याच्यानंतर लगेच स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रात उतरले. त्याच्यानंतर मी MPSC ही एक्झाम पण दिली, पण त्याच्यामध्ये मेन्स माझी काही मार्कावरून राहिली. पण मी हार न मानता तसंच पुढं माझा अभ्यास चालू ठेवला आणि आता मार्च महिन्यामध्ये मला कृषी सहाय्यक हे पद मिळालं. हा प्रवास माझा खूप अगोदरपासून सुरुवात झाला होता, कारण मी लॉकडाऊनपासूनच अभ्यासाला सुरुवात केली होती. आतापासून म्हणजे लगेच आपल्याला एका वर्षातच अभ्यास करून लगेच पद मिळत नसतं, याची सुरुवात खूप अगोदरपासून करावी लागते. जरी आपल्याला यश समोर दिसत असलं तरी त्याची सुरुवात ही कुठे ना कुठे अगोदरपासूनच झालेली असते. आणि मला या सगळ्या प्रवासामध्ये माझ्या घरच्यांचा खूप जास्त सपोर्ट लाभला आणि त्याचबरोबर लवांडे सर यांचा सुद्धा खूप सपोर्ट लाभला, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते आणि धन्यवाद. मी माझे शब्द संपवते. धन्यवाद मला इथं बोलवल्याबद्दल.
तुमच्या खूप कामाची असतील. रिअल टाइम इन्साइट्स तुम्हाला देणार आहे की आयुष्यामध्ये हे जे काही तुम्ही बघताय की मी तुमच्या समोर उभा आहे, मंत्रालयामध्ये काम करतो, तर या प्रवासापर्यंत कसा पोहोचलो, याच्या मागे काय थॉट प्रोसेस होता, काय इमोशन्स होते, या प्रवासामध्ये आलेले फेलियर्स, यामध्ये कुठे फेल झालो, कुठे इमोशनल ब्रेकडाऊन झाले, या सर्व गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. एक 5 मिनिटांचा वेळ तुमचा हवा आहे. धन्यवाद सर इथे तुम्ही बोलवल्याबद्दल. आणि म्हणजे मुलांशी बोलणं, तुम्हाला सांगतो, मी 2015 साली ॲग्रिकल्चरल इंजिनिअरिंग पास आउट झालो. त्याआधी मी सैनिक स्कूल सातारामध्ये होतो. आयडियली मी डिफेन्समध्ये जाणं अपेक्षित होतं, म्हणजे मला डिफेन्समध्ये जायचं होतं, आर्मीमध्ये, एअरफोर्समध्ये ऑफिसर व्हायचं होतं. काही कारणास्तव माझ्याकडनं ते नाही झालं. म्हणजे तुम्हाला ऍक्च्युली खरा विद्यार्थी कसा असतो हे मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. 12वीमध्ये मी 61% मार्क घेऊन पास झालेला विद्यार्थी. अनेक कारण होते, माझा हात फ्रॅक्चर झाला, मला परीक्षा देता आल्या नाही, रायटरने पेपर लिहिला, थोडासा प्रॉब्लेम झाला. आणि मग त्यावेळी आपल्याला असं वाटतं की यार म्हणजे माझ्यामध्ये काही कमतरता आहे का, किंवा मी नाही करू शकणार आहे का आयुष्यात काही यापुढे, किंवा मी म्हणजे जे जनसामान्यांचं चालू आहे याच प्रकारे माझं आयुष्य जगणार आहे.
मग मी थोडंसं मोटिवेशन घेतलं, घरच्यांनी सपोर्ट केला, मी ॲग्रिकल्चरल इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं. हे ऍडमिशन घेत असताना मात्र मनामध्ये कायम एक विचार होता की यार आपण आयुष्यात काहीतरी करून जायचंय, एखाद्या मोठ्या पदावर जायचंय. त्या अनुषंगाने मी अभ्यास सुरू केला. 2015ला जेव्हा माझं ग्रॅज्युएशन संपलं, मी UPSCच्या अभ्यासासाठी दिल्लीला गेलो, एक वर्ष अभ्यास केला. तो अभ्यास करताना इंडियन एअरफोर्समध्ये फायटर पायलट म्हणून माझं सिलेक्शन झालं. मला जॉईन करायचं त्याआधी जे मेडिकल होतं एअरफोर्सचे, म्हणजे तुम्हाला सांगतो की सिलेक्शन झालं, मी UPSCचा अभ्यास सोडून दिला, कारण आता क्लास 1 ऑफिसर झालो. अभ्यास सोडून दिला, 5-6 महिने मस्त घरी बसलो. म्हटलं आता 1 जानेवारीपासून आपण ट्रेनिंगला जाणार आहे, जॉईनिंग होते. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जेव्हा मेडिकल होतं डिफेन्ससाठीचं, त्या मेडिकलमध्ये मला परमनंट रिजेक्शन भेटलं. परमनंट रिजेक्शन हा प्रकार असा असतो की जर एखादा मुलगा डिफेन्स फोर्सेसमध्ये जाण्यासाठी अनफिट ठरला मेडिकली तर ते परमनंट रिजेक्शन असतं. तर माझ्या हातामध्ये काहीसा प्रॉब्लेम होता जो बाय बर्थ आहे, जन्मजात आहे, तो मेडिकली नीट होत नाही, त्याला डॉक्टर नीट करू शकत नाही. सेटबॅक बसला. 1-1.5 वर्ष जो अभ्यास केलाय तो अभ्यास पूर्ण वाया गेला, अभ्यासाची लिंक तुटली, अभ्यास मी पूर्ण स्टॉप केलेला की आता मला जॉईन करायचंय. परत 2018च्या जानेवारीपासून मी अभ्यास सुरू केला नव्या जोमाने की यार जे झालं ते झालं, परत सुरू करूया. तो अभ्यास सुरू केला. 2018 साली माझं मुख्यमंत्री फेलोशिप म्हणून एक प्रोग्राम असतो गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा, त्या प्रोग्राममध्ये सिलेक्शन झालं. मी त्यानंतर एक वर्ष वर्धा जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसमध्ये काम केलं. त्यानंतर 2 वर्ष मुंबई महानगरपालिकेमध्ये कोरोनाच्या काळामध्ये जे काही काम झालं तर मुंबई महानगरपालिकेचा सल्लागार म्हणून काम पाहिलं सार्वजनिक आरोग्य विभागाचा, की त्या काळात कोविडचं पूर्ण डेटा मॅनेजमेंट, कोविडचे जे जम्बो फॅसिलिटीज लागायच्या, म्हणजे आपण म्हणायचो की एखाद्याला कोविड झालं तर त्याला आयसोलेशनमध्ये ठेवायचं आहे, तर या ज्या आयसोलेशन फॅसिलिटीज होत्या यांचं सर्व मॅनेजमेंट माझ्याकडे होतं. कुठल्या फॅसिलिटीमध्ये कुठल्या दिवशी किती सीट्स खाली होतील आणि कोणाला ती जागा द्यायची हे सर्व काही मॅनेजमेंट होतं. आणि जेव्हा मी मॅनेजमेंट म्हणतोय, तुम्ही विचार करा की मी कमीत कमी 1 ते 1.5 लाख पेशंटचं मॉनिटरिंग विषयी बोलतोय. त्यानंतर महाराष्ट्राच्या स्टार्टअप डिपार्टमेंटमध्ये मी 2-3 वर्ष काम केलं आणि हा सर्व प्रवास, या प्रवासामध्ये मला जे काही प्रमोशन भेटत गेले ते फक्त कामाच्या जोरावर भेटत गेले, की लोकांनी ओळख केली की यार हा माणूस कामाचा आहे, याच्याकडनं आपण खूप नाविन्यपूर्ण काम करून घेऊ शकतो. स्टार्टअप डिपार्टमेंटमध्ये एक 2.5-3 वर्ष काम केलं. स्टार्टअप डिपार्टमेंट नंतर आज रोजी मी उद्योग विभागामध्ये एक्सपोर्ट प्रमोशन, आपण जे एक्सपोर्ट टर्म्स ऐकतो की आम्ही काहीतरी पिकवलं आणि बाहेरच्या देशामध्ये एक्सपोर्ट करायचं आहे, तर एक्सपोर्ट प्रमोशनचं काम पाहतो. आधी एक जिल्हा एक उत्पादन हा एक प्रकार आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक प्रोडक्ट आहे, असे महाराष्ट्रामध्ये 36 प्रोडक्ट आहेत ॲग्रिकल्चर ओरिएंटेड, ज्या प्रोडक्टचं प्रमोशन करायचं असतं. म्हणजे आज रोजी आपण असं म्हणतो की यार अहमदनगरमध्ये दुधाचं खूप जास्त प्रोडक्शन आहे, परंतु मग या दुधाचे आपण पदार्थ बनवून बाहेर देशांमध्ये एक्सपोर्ट करू शकू का? याच्या अनुषंगाने अभ्यास करणे, बाहेरच्या देशांमध्ये संभाषण साधून या प्रोडक्ट्सला बाहेरच्या देशांमध्ये प्लेस करणे, या सर्व गोष्टींचं काम पाहतो.
या सर्व प्रवासामध्ये 3 वेळेस मला सेटबॅक लागले. पहिला 2017 साली एअरफोर्समध्ये सिलेक्शन झालं, मला जॉईन करता आलं नाही कारण रिजेक्ट झालं. परत जोमाने अभ्यास सुरू केला. 2020चा जो कोविड आला, 2021च्या फेब्रुवारीमध्ये काही कारणास्तव मला जॉबवरनं मागे यावं लागलं, कारण घरी थोड्याशा मेडिकल इमर्जन्सी झाल्या, घरामध्ये काही डेथ झाल्या, आजोबांचं दुखायला लागलं, अनेक म्हणजे काही कारणास्तव मला एक 7-8 महिन्यांचा करिअरमध्ये ब्रेक घेऊन घरी यावं लागलं. परत नव्या जोमाने उभा राहून मी स्टार्टअप डिपार्टमेंटमध्ये गेलो, आज उद्योग विभागात आहे. तर तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की आपण जेव्हा अभ्यास करण्याचा म्हणतो, म्हणजे जे यश दिसतं हे एका दिवसात नसतं, एका वर्षात नसतं. हे तुम्ही आता जो अभ्यास करतायत, आता जे शाळांमध्ये शिकतायत, कॉलेजमध्ये शिकतायत, यासोबत तुम्हाला हे कारण हवे पाहिजे की मला आयुष्यात समोर जाऊन करायचंय काय. बऱ्याच वेळी असं होतं की आपण कुणाला तरी बघून, म्हणजे कदाचित उदाहरणार्थ मला IAS का व्हायचं होतं, तर मला समोर कुणाला तरी मी पाहिलं होतं की शैलेश नवल सर आपले जिल्हा म्हणजे ZP CEO होते 2016-17 साली, त्यांना बघून मला असं वाटलं की मला ZP CEO व्हायचंय, मला IAS व्हायचंय. परंतु त्यामागे बेस लाईन काय की IAS झाल्यानंतर मला काय अचीव्ह करायचंय, मला लोकांसाठी काय करायचंय, समाजासाठी काय करायचंय, माझ्यासाठी ते कसे फायदेशीर आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये हे सर्व केल्यानंतर मी खुश राहणार आहे का. तर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करू शकता, उद्योजक होण्याचा विचार करू शकता, एक्सपोर्टर होण्याचा विचार करू शकता. अनेक संधी आहेत, फक्त काय करायचंय हे पक्क ठरवता आलं पाहिजे आणि ते ठरवण्याचा काळ हा आत्ता असतो. कारण आज रोजी तुमच्यावर प्रेशर नसतो, काही सिद्ध करण्याचा प्रेशर नाही. शाळांमध्ये, कॉलेजमध्ये जे मार्क मिळवायचे परीक्षेमधनं, या व्यतिरिक्त बाकी करिअर ओरिएंटेड काही प्रेशर नाहीये, फॅमिलीचा काही प्रेशर नसतो. आज रोजी तुम्ही याविषयी विचार करू शकता. म्हणजे माझा भाऊ बहीण यांचं जे सक्सेस आहे, यांनी ग्रॅज्युएशनला ऍडमिशन घेतलेल्या पहिल्या दिवसापासून MPSCचा अभ्यास सुरू केला, तेव्हा त्यांना ग्रॅज्युएट झाल्या झाल्या हे यश संपादन झालं. तर माझ्या पूर्ण बोलण्यातून तुम्ही फक्त एवढा संदेश घ्या की आज आणि आता ही वेळ एकदम व्यवस्थित आहे की तुम्ही विचार करू शकता की आम्हाला करिअरमध्ये करायचंय काय, मला डॉक्टर व्हायचंय तर का, इंजिनियर व्हायचंय तर का, कुठला इंजिनियर व्हायचंय, कुठल्या स्पेशालिटीमध्ये व्हायचंय, त्यातनं मी काय अचीव्ह करू इच्छितो. बिलीव्ह मी, जे काही IAS officers तुम्ही बघाल, त्यांचं जर तुम्ही कुणाचीही स्पीच ऐकले, कोणाचंही करिअर पाहिलं, तर तुम्ही हेच ऑब्झर्व कराल की त्यांचे 10वी 12वीच्या काळामध्येच त्यांचा करिअरच्या दृष्टीने प्रवास सुरू झालेला असतो. आपण असं करतो की आपलं ग्रॅज्युएशन संपतं, 12वी संपते आणि तरी आपल्याला माहीतच नसतं की काय करायचं.
कुणीतरी सांगतं, कुणीतरी नातेवाईक येऊन सांगतात, कुणीतरी मित्र सांगतो की मी इथे ऍडमिशन घेतोय, मग चल आपण घेऊ. अशा प्रकारे करिअर घडत नाही. जे सर्वांचं होतं तेच आपलं होणार. काहीतरी आयुष्यात वेगळं करून जायचंय तर वेगळ्या विचार पद्धतीने काम करावं लागेल, वेगळ्या विचार पद्धतीने अभ्यास करावा लागेल आणि हे सर्व करताना थोड्याफार प्रमाणात त्याग करावा लागेल. बाकी मुलांना जे आपण मौज मस्ती करताना पाहतो, सोशल मीडियावर असतील, खूप सारं फिरतायत, मस्तीत आयुष्य चालू आहे. ही मस्ती आज जर तुम्ही सॅक्रिफाईस करण्याचं मानस ठेवत असाल, जर तुमच्याकडे ते इंटेंट असेल, will power असेल की आज काही वर्षांसाठी मी माझ्या आयुष्यात येणारे काही सुख, काही मौज मस्ती मी सॅक्रिफाईस करून आत्ता माझ्या करिअरवर, आत्ता माझ्या टार्गेटवर फोकस करेल, त्या दृष्टीने एफर्ट्स देईल, तर यश हे नक्की मिळतं. तर all the best, thank you so much आणि मला इथे बोलवल्याबद्दल धन्यवाद.
व्यासपीठावर उपस्थित महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय म्हस्के सर, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आदरणीय लवांडे सर, तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम या ठिकाणी आम्हा तिघांनाही भावंडांना बोलवल्याबद्दल मी महाविद्यालयाचे आभार व्यक्त करतो. खरं तर तुम्हाला नवीन शैक्षणिक वर्ष सर्वांना शुभेच्छा देतो. आता हे नवीन शैक्षणिक वर्ष आहे, त्यामुळे आता इथून मागे जे काही झालं, म्हणजे मार्क्स जास्त पडले, कमी पडले, आतापर्यंत अभ्यास केला नाही केला, ते सगळं सोडून देऊन या नवीन शैक्षणिक वर्षात आपला 100% देण्याचा प्रयत्न करा. खरं तर आपल्या महाविद्यालयात खूप सारे प्रोग्राम आयोजित होत असतात. मी म्हणजे आपल्या ग्रुपवर किंवा व्हॉट्सअपला वगैरे कळत असतं की बाबा महाविद्यालयात एक्साइड बॅटरीजकडून आपल्याला काही इन्स्ट्रुमेंट्स दिलेत किंवा मग वेगवेगळे प्रेझेंटेशन आपल्या महाविद्यालयात होत असतात. विज्ञान प्रदर्शनमध्ये आपल्या विद्यालयातील विद्यार्थी सहभाग घेत असतात. खरं तर एक अभिमानाची बाब आहे की करंजीसारख्या महाविद्यालयामधून एवढे मोठमोठ्या प्रमाणात ॲक्टिव्हिटीज रन केल्या जातात आणि त्याचं श्रेय खरं तर म्हस्के सर आणि इथल्या शिक्षकांना जातं की बाबा म्हणजे आपण एफर्ट दिले तर त्याचं रूपांतर यशामध्ये होतं किंवा त्याचा आउटपुट आपल्याला मिळतो. त्या माध्यमातून आता संस्थेमध्ये सुद्धा आपल्या महाविद्यालयाची दखल मोठ्या प्रमाणात घेतली जाईल आणि त्या माध्यमातून आपल्या एक आयडल म्हणून संस्थेमध्ये आपलं महाविद्यालय या ठिकाणी नव्याने उदयाला येईल. सर, या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. खरं तर मी म्हणजे नॉन सिव्हिलचा विद्यार्थी आहे. तुम्हाला तर लवांडे सरांनी आधीच सांगितलेलं आहे आणि मी आधी पण आपल्यासोबत संभाषण केलेलं आहे. माझा जीवन प्रवास पण तुम्हाला सांगितलेला आहे, काही आठवण असेल कदाचित. म्हणजे नववी दहावीला असताना एक नॉन सेमीच्या वर्गात असताना सुद्धा म्हणजे जर चांगला शिक्षक भेटला तर कशा पद्धतीने आपलं जीवन बदलू शकतं किंवा एक आपण चांगलं यशस्वी जीवन संपादित करू शकतो, याचं एक उत्तम उदाहरण तुम्ही माझ्याकडे पाहू शकता की बाबा म्हणजे नववी दहावीला असताना इंग्लिश थोडंसं कच्चंच होतं, त्याच्यामुळे आम्ही काही सेमी घेतली नाही. मराठीतून वाटायचं बरं आहे, आपला अभ्यास कमी, डोक्याला ताण कमी, घरी जाऊन मजा मस्ती करायची, बस एवढं डोक्यात. पण त्यावेळेस म्हणजे आठवी नववी दहावीच्या वर्गात असताना कळलं की बाबा नाही, थोडाफार अभ्यास करावा लागेल, पुढे जर भविष्यात काहीतरी करायचं असलं तर आपण अभ्यास केला पाहिजे. आणि मग अभ्यासाला सुरुवात केली. त्यामध्ये मग सरांचं मला मार्गदर्शन भेटलं. त्याच वेळेस स्पर्धा परीक्षांचा पण अभ्यास चालू केला. चालू केला म्हणजे काय, फक्त डोक्यात होतं की बाबा करायचंय, कसं करायचंय, काय करायचंय काही माहीत नव्हतं. मग त्याच्यानंतर मग दहावी झालं, सायन्सला ॲडमिशन घेतलं, सायन्स झालं. मग त्याच्यानंतर BSc agri घेण्यामागे उद्देश असा होता की बाबा आपल्याला स्पर्धा परीक्षेत कुठेतरी यश मिळवायचं आहे. आणि BSc ॲग्रीचा कन्सेप्ट असा आहे की ॲग्रिकल्चरचा सिलेबस हा सगळीकडे कॉमन असतो. म्हणजे ॲग्रिकल्चर आपण जे म्हणतो की शेती हा आपल्या अर्थव्यवस्थेचा पाया आणि कणा आहे, तर कणा म्हणजे काय की प्रत्येक तुम्ही कोणती पण गोष्ट जी खरेदी करता, काही पण असतं, त्या ॲग्रिकल्चरचा काही ना काही हिस्सा असतो. शेतीत पिकणारं कोणतं ना कोणतं प्रोडक्ट हे तुमच्या डेली यूजमध्ये असतं. त्याच्यामुळं आपली जे म्हणतो आपण अर्थव्यवस्था पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे. तर मग तो विषय निवडायचा आम्ही ठरवलं की बाबा ॲग्रिकल्चरमध्ये करिअर करू. आणि सिलेबसमध्ये पण आपला सिलेबस असा फ्रेम केलेला आहे MPSCचा की बाबा ॲग्रिकल्चरला मॅक्झिमम वेटेज दिलेलं आहे की ज्या माध्यमातून आपण म्हणजे शेतकरी सुधारला पाहिजे, शेतकरी सुधारला तर देश सुधरेल. ही आपली खरी म्हणजे आपण जे आता म्हणतो की आपलं जे बजेट आहे, बजेटमध्ये सुद्धा सगळ्यात जास्त तरतूद ही ॲग्रिकल्चरला असते, तुम्हाला माहीत असेल. त्याच्यामुळे ते ॲग्रिकल्चर करायचं ठरवलं. आणि मग त्यातून ॲग्रिकल्चर करत असतानाच अभ्यासाला सुरुवात केली, बाबा MPSC करायचं आहे. मग ॲग्रिकल्चर MPSCच्या माध्यमातून अभ्यास चालू केला. ॲग्रिकल्चर सिलेबस असतो तोच अभ्यास केला. पण मला हे सांगायचं आहे की बाबा फक्त आपण म्हणजे काय करायचंय हे ठरवून घ्या पहिलं. म्हणजे आपण फक्त शिकतोय तर शिकत असताना आपल्याला पुढचं ध्येय आपलं फिक्स पाहिजे की बाबा आपण काय करणार आहे भविष्यात. म्हणजे आपल्याला स्पर्धा परीक्षा करायची की प्रायव्हेट जॉब करायचे किंवा अजून काय करिअर करायचं, बिझनेसमध्ये उतरायचं, हे आत्ताच ठरवा. कारण हे आत्ता जर तुम्ही ठरवलं तर तुमचा एक रोडमॅप तयार असतो आणि त्या रोडमॅपवरून तुम्ही चालू शकता. आणि मग ज्यावेळेस BSc complete झालं त्याच्यानंतर काय कोविड चालू होता आमच्या त्या काळात, कोविडमध्ये काय अभ्यास केला. त्याच्यानंतर BSc नंतर ॲग्रिकल्चर मेन्स दिल्या, त्यामधून क्लास 1 पदावर सिलेक्शन झालं. अजून सुद्धा माझा अभ्यास चालू आहे. म्हणजे याच्यावर सुद्धा थांबून उपयोग नाही, कारण याच्यापेक्षा सुद्धा खूप मोठ्या संधी आपल्यासमोर आहेत. तुम्ही IAS IPS सुद्धा होऊ शकता. त्यामुळे आता माझा UPSCचा पण अभ्यास चालू आहे भविष्यात आणि नक्कीच तुमच्यासमोर पुन्हा एकदा येईल या ठिकाणी आशा बाळगतो.
विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे आता या सर आपले नॉन सेमीचे पण वर्ग आहेत का? ओके. मग नॉन सेमीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा म्हणजे असं समजून चालायचं नाही की बाबा आपण नॉन सेमीला आहे म्हणजे आपण काही करू शकत नाही. तर ते एक मोटिवेशन घ्या की बाबा आपण नॉन सेमीला आहे म्हणजे काय, आपली ठीक आहे थोडंफार इंग्लिश करता असेल, परंतु मग त्यातून हार न बाळगता अभ्यास करत राहणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही नॉन सेमी असताना सुद्धा अभ्यास केला आणि सरांचं मार्गदर्शन व्यवस्थित ऐकलं तर तुम्ही नक्कीच सक्सेसफुल होऊ शकता. याआधी पण मी भरपूर बोललेलो आहे तुमच्याशी, त्यामुळे काय जास्त तुमचा वेळ घेत नाही. धन्यवाद सर्वांना. धन्यवाद सर, या ठिकाणी संधी दिली बोलायची.
तुम्ही आज या तीन वक्त्यांचं चांगल्या प्रकारचं लक्षपूर्वक वक्तृत्व ऐकलेलं आहे. यामध्ये आदरणीय अनंत नजन साहेब हे MPSC मधून मुख्यमंत्र्यांचे कक्षाधिकारी म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर स्टार्टअप इंडियामध्ये त्यांनी काम केलं. आज ते महाराष्ट्र राज्याच्या उद्योग व्यवसायाचे कक्षाधिकारी म्हणून काम करतात. त्यांचे बंधू जे आहेत 2 नंबरचे, ते म्हणजे पवन कुमार नजन साहेब, ते सुद्धा SDO या पोस्टवर आहेत, क्लास 1 पोस्ट आहे, सुपर क्लास 1 पोस्ट आहे. ते सुद्धा कृषी क्षेत्रामध्ये भरीव काम महाराष्ट्र राज्यामध्ये करणार आहे. त्याचप्रमाणे त्यांची भगिनी आहे गायत्री नजन, या सुद्धा कृषी सहाय्यक या पदावर महाराष्ट्र राज्याची परीक्षा पास होऊन त्या सुद्धा कार्यरत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोर काहीतरी आदर्श पाहिजे आणि म्हणून आज आपल्या समोर एका गरीब कुटुंबामधून एक नव्हे तर 3 अधिकारी महाराष्ट्र राज्याच्या शासनाच्या सेवेमध्ये कार्यरत आहेत. एक असं उदाहरण क्वचितच आपल्याला पाहायला मिळू शकते की ज्यांनी कठोर अभ्यास केला, कठोर परिश्रम केले, आपला स्वतःचा रस्ता अगोदर निश्चित केला. आदल्या दिवशी आपण काय करतो, आपल्याला जर उद्या कोणत्या गावाला जायचं असेल तर आपण त्या गावाची माहिती घेतो, त्या गावाला जाण्यासाठी कोणत्या बस असतील याची माहिती घेतो, तो रस्ता कोणत्या दिशेने जातो याची माहिती घेतो आणि आपण त्या रस्त्यावर येणाऱ्या काय काय अडचणी असतील, काय सुविधा असतील याची सुद्धा माहिती घेऊन आपण इच्छित स्थळी पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि पोहोचतो. तशाच प्रकारे जीवनाचं सुद्धा आहे.
आपण आपल्याला काय व्हायचंय हे अगोदर मनाला विचारलं पाहिजे आणि आपण आपलं ध्येय निश्चित केलं पाहिजे.
त्रिमूर्ती अनंत नजन, कक्ष अधिकारी, उद्योग विभाग, मंत्रालय, मुंबई. त्याचप्रमाणे गायत्री नजन, कृषी सहाय्यक, पवन नजन, कृषी उपसंचालक. ह्या तीनही त्रिमूर्तींचं ज्वलंत यशस्वी उदाहरण आपल्या विद्यार्थ्यांसमोर आहे. एक प्रेरणा घेऊन ध्येयाच्या दृष्टीने वाटचाल जर तुम्ही केली तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला यश मिळतं, थोडासा वेळ लागतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने हे उपस्थित राहिले, आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मनापासून तुमचे आभार. त्याचप्रमाणे विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय श्री म्हस्के सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री पेटकर सर, सांस्कृतिक विभागाचे अध्यक्ष आदरणीय श्री लवांडे सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी आणि उपस्थित सर्व विद्यार्थी या सर्वांचे मी आभार मानते आणि अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते.